या मराठवाड्याचं सगळं आर्थिक, सामाजिक सगळं चित्र बदलून गेलं या पुरामुळे, अतिवृष्टीमुळे.
नाही, नक्कीच. कारण ह्या मला वाटतं 2000च्या आसपास या दुष्काळाने, या निसर्गाने हिंट दिली होती इथल्या राज्यकर्त्यांना, म्हणजे त्या सगळ्याच यंत्रणेला हिंट दिली होती की हा दुष्काळ 25 वर्षांनी याच्या झळा पोचतील ज्या आज आपण भोगतोय. वेळेत सावध झाले असते. तुम्ही 2003-04च्या आसपास विलासराव मला वाटतं मुख्यमंत्री होते, रडारमधून पाऊस, कृत्रिम पावसाचा प्रयोग झाला होता, तो अयशस्वी झाला. म्हणजे ॲक्च्युली त्याच वेळेस इंडिकेटर लागले पाहिजे होते महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत सगळ्यांचे, कुणीही धडा घेतला नाही. त्या आधीचा 93चा भूकंप, त्या भूकंपाने आपत्तीतून कसं सावरायला पाहिजे, आपत्तीचं नियोजन कसं केलं पाहिजे याचे धडे दिले होते. कारण तो जागतिक पातळीवरचा आपत्तीचा एक चांगला नमुना म्हणून, आदर्श नमुना म्हणून किल्लारीच्या भूकंपाकडे बघितलं गेलं. इथल्या जमिनी सुपीक आहेत, शेतकरी मेहनती आहे, नवीन नवीन प्रयोग करायला तयार आहे, त्याला पाठबळ देणार कोण? ज्यांची पाठबळ द्यायची जबाबदारी आहे ते फक्त 5 वर्षातून एकदा, किंवा मला सांगा 8 जिल्ह्यांमध्ये जेव्हा इतका दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळ आहे, मुख्यमंत्री जाहीर नाही करू शकले ओला दुष्काळ, तात्पुरती मदत. ओला दुष्काळ केला असता तर त्याची कर्जमाफीला मदत झाली असती, त्याला पीक विमा मिळाला असता, बऱ्याच गोष्टी मिळाल्या असत्या ना.
पण यातून काही राजकीय नेत्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात किंवा एकंदरच राजकीय परिस्थितीच्या विरोधात शेतकऱ्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला, कारण युवक फार अत्यंत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करतायत.
तुम्ही खूप कळीच्या मुद्द्याला हात घातला की तुम्ही बघा, आरक्षणाची लढाई कुठून सुरू झाली? मराठवाड्यातून. ह्या सगळ्या गोष्टीचा मूळ जे आहे ना ह्या दुष्काळामध्ये आहे. जर तिथल्या शेतकऱ्यांच्या हातात पैसे असते, जर त्यांना पाण्याच्या सुविधा, मार्केट, प्रोडक्शन हाऊसेस, प्रक्रिया उद्योग जर सगळंच तिथं असतं तर तो कशाला स्थलांतरित झाला असता? मायग्रेशन सगळ्यात जास्त मराठवाड्यातून कशाला बाहेर झालं असतं? आणि मग कशाला आरक्षणाची मागणी आली असती? जर मी महिन्याला वर्षाला 50-60 लाख रुपये 3-4 एकर जमिनीतून कमवतो, मी कशाला आरक्षण मागेल? आरक्षण मागताय कोण? ज्यांच्या जमिनी आहेत. तो कुणबी बांधव जो मराठा बांधव आहे तो आरक्षण का मागतोय? ही फॅक्ट आहे. पश्चिम महाराष्ट्रातला मराठा समाजाचे प्रश्न वेगळे आहेत, कोकणातल्या मराठा समाजाचे प्रश्न वेगळे आहेत, आमच्या मराठवाड्यातल्या मराठा समाजाचे प्रश्न वेगळे आहेत. तुम्ही बघा, सगळ्यात जास्त शेतकरी ज्यांच्याकडे पहिले 40-40, 50 एकर होती, आता ती कालानुरूप पिढ्या वाढत जातात, वाटणी होत जाते, तो कमी होत जाते. मग त्याची जनरेशन वाढली, त्याचं कुटुंब वाढलं, खर्च वाढले, निसर्गाचा कोप 25-30 वर्षापासून अजून सातत्याने सुरू आहे, त्याच्यातनं तो बाहेरच आला नाही, मग तो आरक्षणाची मागणी करणार नाही तर काय करणार?
आणि म्हणून आत्ताच्या घडीला असंतोष तो दिसेल पुढे जाऊन.
मला असं वाटतं की त्याचा विस्फोट होईल, कारण त्याचं आताही वादळापूर्वीची शांतता आहे. लोक 25 आणि 30 वर्ष एखाद्या गोष्टीवरचा अन्याय सहन नाही करू शकत. बरं, लोकांनी असं नाही, लोकांनी संधी दिली ना तुम्हाला. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपदपासून देशातलं केंद्रीय गृहमंत्रीपदापर्यंतची महत्त्वाची पदं दिली, सत्ता पदं दिली, विरोधी पक्षातली महत्त्वाची पदं दिली, तरी मराठवाड्याच्या कपाळावरचा दुष्काळ कोणी नाही पुसू शकलं.
ज्यांचा वाढदिवस आपण सिंचन दिवस म्हणून साजरा करतो, शंकरराव चव्हाण निलंगेकर यांनी महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेर आंध्रा तेलंगणात जाणारं पाणी थांबवलं. आणि आता म्हणजे त्यावेळेसचे राज्यकर्ते म्हणायचे आणि आताही म्हणतात की मराठवाड्यात मोठी धरणं करणं शक्य नाही. मोठी धरणं करणं शक्य नसेल तर इथून वाहून जाणारं पाणी जे कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा जातं ते थांबवून तरी तुम्ही हे करू शकता. तेही नाही करू शकत तुम्ही, तर किमान त्या त्या शेतकऱ्यांना शेततळी द्या ना, शेततळ्यांचं अनुदान वाढवा. आहे ते जायकवाडी धरण सगळ्यात मोठं, त्याची खोली हे करा. तर जायकवाडीचं धरण उपसायचे टेंडर निघतात करोडो रुपयाचे आणि त्याचं साठवणूक क्षमता का नाही वाढत आहे, त्याच्यावर SIT बसवा ना, त्याची शोधपत्रिका काढा. ते नाही काढणार तुम्ही. तुम्ही बोट कुणाकडे दाखवणार? आलमट्टी धरणाकडे, इकडे पाणी वाहून चाललं. अरे मूळ तुमचा मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांचा मास्टरपीस आहे जायकवाडी धरण, त्याला सक्षम करा, त्याच्यावरती करोडो रुपये खर्च करा.
जी, खूप धन्यवाद आनंदजी. अत्यंत म्हणजे हा विषय खूप मोठा आहे आणि आणखी खोलवर आपण चर्चा यानंतरच्या भागामध्ये आपण करू, पण तुर्तास धन्यवाद.